जिल्हा परिषद नाशिक व जिल्हा शिक्षक प्रशिक्षण संस्था नाशिक यांच्या विद्यमाने या ठिकाणी पीएम श्री शाळा सक्षमीकरण शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माननीय औटी सर, अधिव्याख्याता डायट यांच्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते.
पुढचा प्राचीन मुद्दा आहे आणि त्याच्यापुढचा काय आहे? मादक पदार्थांचं सेवन. हा विषयावर थोडासा आपल्याला भारतीय ज्ञान प्रणालीचा त्याच्यातला पार्ट आहे. आता काय होतं, हे मूल्यांकन पद्धतीत बदल होतो. आता बदलाचा विचार केला तर बघा, प्रत्येक मुलाच्या अध्ययन निष्पत्तीचा सातत्यपूर्ण आपल्याला शोध घ्यायचा आहे, म्हणजे रिव्ह्यू. प्रत्येक वेळेस रिव्ह्यू बघायचा आहे की मुळात त्याला हे येलोज प्राप्त झाले का. म्हणून दर 2 महिन्याने, दर 3 महिन्याने आपल्याला त्याच्यावर अभ्यास करावा लागेल. आपण आता वर्षाअखेरीस पाहत होतो, नाही, दर तिमाही याचा विचार होईल. आणि याच्यासाठी आपल्याला बघा AI software म्हणजे AI चा मदत घ्यावी लागणार आहे. म्हणून जे आता HPC येत आहे, 60 पानांचं असेल, आपल्याला सर्व त्या ठिकाणी नोंदी पूर्ण करायच्या. आता जर शाळेला स्कॉपची ए ग्रेड मिळाली तर समजून घ्यायचं आतले सुद्धा कोणत्या ग्रेडचे. पण जर चुकून सी ग्रेड मिळाली तर आतले सुद्धा सी ग्रेडचेच राहील. 1 वर्षाचा का 2 वर्षाचा का 4 वर्षाचा. जे 12वी नंतर BA करतील 4 वर्षाचं त्यांना BEd 1 वर्षाचं, म्हणजे त्याच्यात 4 वर्षाची एकात्मिक BEd आलं. ज्यांचं आता रेग्युलर BA झालेलं आहे सध्याच्या प्रचलित पद्धत, त्यांना 2 वर्षाचं BEd आहे, त्यांना 1 वर्षाचं BEd आहे. आणि असं व्यावसायिक विकास कसा झाला पाहिजे, त्याच्या गरजेवर तंत्रज्ञान आधारित सर्व समावेशक नियोजन कसं झालं पाहिजे, या सर्व गोष्टी या NEP मध्ये आहेत. हा एक पार्ट आता याच्यामध्ये होता, तो शासन काम करत आहे. आता आपल्याला या सत्रातून काय अभिप्रेत त्या गोष्टींचा इथं उहापोह केलेला आहे. आता याच्यामध्ये बघा, या राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये NEP मध्ये दोन वेगळे कन्सेप्ट आहेत. एक FS म्हणजे फंडामेंटल आणि आरोग्य आणि कल्याणाचा विचार केला पाहिजे, लोकशाही आणि सामुदायिक सहभाग, आर्थिक सहभाग आणि सांस्कृतिक सहभाग. आता आहे, कला शिक्षण आहे, आंतरविद्याशाखी हे नवीन क्षेत्र आता आंतरविद्याशाखी की ज्याचा आपण आता प्रकर्षाने पुढच्या काही दिवसांमध्ये भविष्यामध्ये बघणार आहोत. शारीरिक शिक्षण आणि निरामयता आणि व्यावसायिक शिक्षण. उद्योजक घडून एखादा रतन टाटा का जन्माला येतो? म्हणजे हाही प्रयत्न आपल्या शिक्षणातून अभिप्रेत आहे. म्हणजे मी नोकरी शोधणारा हवा की मी नोकरी देणारा, आपण आतापर्यंत शिक्षणाने काय तयार केले? नोकरी शोधणारे. पण आता शिक्षणातून आपल्याला नोकरी देणारे उद्योजक घडवायचे आहेत आणि याच्यासाठी हा आंतरविद्याशाखीय क्षेत्र जे आता काही वर्षानंतर आपल्या 11वी 12वीला लागू होईल, हा एक फार महत्वाचा भाग आहे. ते 14चे 3 वर्ष आणि पुढे जे माध्यमिक स्तराचे 4 वर्ष आहेत 14 ते 18, या सर्वांचा आपण विचार केला. याच्यामध्ये कोणता येता येता हाही भाग त्याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये बघा, शिक्षणाची ध्येय म्हणजे एम्स ऑफ एज्युकेशन. आता हे जी शिक्षणाची ध्येय आहेत ना, हे शालेय शिक्षण प्रणालीत अंतर्भूत महत्वाच्या क्रिया आहेत. या शिक्षणाच्या ध्येयावरून काय ठरत असतो? अभ्यासक्रम तयार होतो, लर्निंग आउटकम. त्यानुसार ती प्रक्रिया चालणार आहे. म्हणून या गोष्टी आपल्याला ज्ञात करून घ्यायच्या आहेत की आपल्या अभ्यासक्रमाचं ध्येय काय आहे, त्याच्यानुसार त्या क्षमता काय दिलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार त्याचे विरोध कसे काढावे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. हे आपण क्षमता वृद्धीमध्ये बघू. हे 5 कोश आता आपल्याला बघायचे आहे. पहिला आहे प्राणमय कोश. जर आनंदच प्राप्त होत नसेल तर ते शिक्षण काय काम? म्हणजे त्यांना आपल्याबद्दल आनंद आहे आणि त्यांनी जर विचारलं सर उद्या सुट्टीवर आहे का, तर समजा यांना आपण काही विचारतो, सर तुम्हाला नाही का ट्रेनिंग, म्हणजे आता अर्थ त्यांना आपण नकोय, ते म्हणतात ना तुम्ही कधीतरी ट्रेनिंग, आम्हालाही मोकळं थोडा श्वास घेऊ द्या. बरोबर आहे, प्रत्येकाची मागणी बघा, मोकळं राहू द्या. तसं आपण तो विचार करावा तर शिक्षणातून आनंद प्राप्त होतो का? नसल होत तर कुठेतरी शिक्षण चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. आणि याच्यामध्ये ज्या संकलनात्मक आकलन करवते, अभ्यास केलेल्या गोष्टीचा सतत सराव व्हायला हवा, योग मिळालेल्या गोष्टीचं उपयोजन व्हायला हवं आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सार, ज्या गोष्टी मिळाल्या त्या त्याला स्प्रेड करता आल्या पाहिजे, विस्तारित करता आल्या पाहिजे. हे जर आता आम्ही कसं नियोजन करत आहोत, ते नियोजन आता कुठल्या पद्धतीने आहे? सीबीएसई. सीबीएसई सांगितलं की तिसरी ते पाचवी आणि सहावी ते आठवी साठी 35 मिनिटाची एक तासिका असते. नववी ते दहावी साठी त्यांनी 40 मिनिटाची अभ्यास तासिका सांगितली. नववी दहावी साठी त्यांनी केईपी स्वतः तासिकाची तरतूद करेल. आता तो कन्सेप्ट. त्याच्यानंतर आठवड्याला 6 तासिका, याच्यामध्ये कोणत्याही विषयासाठी त्या तासिका असतील. मुळामध्ये आता शालेय कामकाजाचे दिवस किती असावेत? 234. हे सीबीएसई ला अभिप्रेत आहे. आतापर्यंत आपण 220 म्हणत होतो, मुळात आपण 234च काम करतो, कारण 365 मध्ये 76 सुट्ट्या आणि 52 रविवार गेले तर आपल्या हातात गणित 234 35च येतं, त्याच्यात बदल होत नाही. पण आता का ही आपल्या वर्गातल्या शिक्षणाशी नव्हे, ही क्षेत्र अभ्यासक्रमावर परिणाम करणारी आहे.
जो अभ्यासक्रम आपण निश्चित करणार त्या अभ्यासक्रमावर या क्षेत्रांचा परिणाम होणार आहे. ती भारतीय ज्ञान प्रणाली असेल, मूल्य आणि स्वभाववृत्ती असेल, पर्यावरण विषयक अध्ययन आणि काळजी असेल, शाळेतलं शैक्षणिक तंत्रज्ञान असेल, शाळेमधलं मार्गदर्शन आणि समुपदेशन असेल आणि शाळांमधील समावेश. भारतीय ज्ञानाचं एकात्मीकरण कसं होणार याच्यामध्ये या सर्व विषयांचा समावेश त्याच्यामध्ये अभिप्रेत आहे. आता मूल्य आणि स्वभाववृत्ती किंवा प्रमुख ज्या पैलू आहेत याच्यामध्ये कोणकोणते घटक अभिप्रेत आहेत त्याची त्या पर्यावरण विषयक आपण काळजी काय घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टी आहेत त्याचा विचार आहे. परिचित, संचयित, सहभाग, अखंड, एकात्मिक आणि वैविध्यपूर्ण. शाळामधील जी समावेशनाची तत्व आहेत या तत्वांचाही आपण आता विचार करत आहोत की प्रत्येक मुले अध्ययन क्षम असते.